नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत. अ, किती वाजले आता? पाच वाजले. आम्ही साडेचारला कार्यक्रमावरून आता इथं आलो आणि आता आम्ही चाललो न- आणि अ, सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही जातो आता कोराडीला, कोराडी दर्शनाला. अ, आम- आमचे रमाकांत दादा येत आहे, आरवी मार्केटचे संस्थापक, त्यांच्यासोबत आम्ही आलो आमच्या रमाकांत दादाकडे.
म्हणजे तालुकाचा मिडल हा हा अ, तो माणूस ठरवते.
थोडा चायचा चसका.
जय गुरु दादा.
वा, जय गुरु दादा.
अरे जय गुरु तो ना.
गुड मॉर्निंग रमाकांत दादा.
इकडे गुड मॉर्निंग इकडे गरमागरम तुम्हाला पण इकडे काका गरम गरम चाय बनवत आहेत.
आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. काका, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आमचे रमाकांत दादा हेल्मेट मुळे दिसून नाही राहिले का रे? अरे ओ रमाकांत दादा, आमचे आरवी मार्केटचे संस्थापक. गया ये जहां, सो गया आसमां, सो गई है सारी मंजिलें, ये सारी मंजिलें, सो गया है, सो गया ये जहां, सो गया, सो गया ये जहां, सो गया. फायनल मित्रांनो, आम्ही इथे पोचलो आहोत आणि
नाही, अंदर करू दहा रुपये लागतील.
तर हॅलो तर हॅलो मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत कोराडी मंदिरामध्ये. बघा, हा इतका मोठा परिसर तुम्ही तुम्हाला दिसत असेल. तर अ, माझ्या हाती आहे सोना आणि आज आज आहे दश दसरा, तर दसऱ्याचा सोना तुम्हाला सोन्या सोना देतो बघा. तर फायनली आम्ही पोचलो इथे. अ, तर बघू शकता इतका मोठा सीन आणि या साईडला खूप मोठं हे आहे. मी जर कोराडीला येत असेल तर इथे दुकानांची पण व्यवस्था आहे.
खूप सुंदर असा बनलेला आहे कोराडी.
अ, लवकरच अ, दुकानांची अ, उघडणी सुरू झाली आहे आणि आज दसरा असल्या कारणास्तव इथे भरमसाठ गर्दी अ, आलेली आहे.
काही बोलायच्या नादामध्ये काही बोलते.
दिवस निघत नाही तर भरपूर गर्दी इथे झाली.
तर अ, आमचा इथे प्रवेश झाला आहे आणि आम्ही आलो आहोत. ठीक आहे. अरे, हे काऊन बंद काऊन केलं हे असं?
हो, किती? तीन तास. खूप गर्दी असते. अरे, गर्दी म्हणजे मस्त. म्हणजे ते आपण झालं नाही का स्टार्टिंगले?
हा हा
इथून नव्हता तो आपला हे ना.
या पद्धतीने यायचं लागते, कारण सर्व बॅरिकेड लावलेले आहेत. शेवटी पोहोचलो.
अरे,
बघू शकता कार्यक्रम तिथे.
कार्यक्रम नाही लागला तर कोणत्या दोन वर्षात.
चाललो आता आतमध्ये दर्शनाला. पब्लिक बसलेली आहे तिथं, काही शायद आरती होत आहे वाटते. तर
पण माहिती आहे ते त्यांनी
आमच्याकडे आणखी एक ब्लॉगर दिसत आहे.
नाही, गेट नाही, गेट त्यांनी हा बनवला नाही का आता?
हा एक ब्लॉगर दिसत आहे, युट्यूब ब्लॉगर. आणि आम्ही निघतो पुढचं. अ, बाहेर येतपर्यंत, गेट आतमध्ये येतपर्यंत मास्क वापरत होते आणि इथे आल्यावर सगळ्यांनी मास्कचा गैरवापर केला आहे, मास्क काढून फेकलेला आहे. आम्ही आलो अखंड ज्योत मध्ये. बघू शकता, इथे ज्योतच ज्योत.